पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता तुमच्या जे कमेंट आहेत ना की जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे, आम्हाला जॉबची खूप जास्त गरज आहे, तर त्याच्याविषयी मी बोलणार आहे. पण पुढे आत्ता वाजलेले आहेत 5:45, तर 5:45 वाजता इथे मी आंघोळ वगैरे करून छान तयार झालेले, कारण आज माझी वर्किंग संपली 5:30 वाजता. काय झालं माहिती आहे का, याच्या अगोदर सुट्ट्या घेतल्यामुळे मला कंटिन्यू वर्किंग करावी लागणार आहे आणि 5:30 5:45 वाजणार आहेत. मग आत्ता गेलेली होती लाईट, पण म्हणलं चला सांबर तर अगोदर शिजवून घ्यावं, म्हणून इथे मी सांबरची तयारी करून घेते. रात्रीच ना मी इडलीचं सगळं भिजू घातलं होतं, पण झालं असं, माझ्याबरोबर नेहमीच होतं, हे काही नवीन नाही, करायला जाते एक आणि होतं एक. आज दिवसभर लाईट नव्हती, काय माहीत काय झालं, खुशूच्या बाबाची वाट बघावी लागणार होती, म्हणून म्हणलं चला इथे सांबर तर करून घ्यावं, कारण आमचं वायर कधी कधी निघतं, त्याच्यामुळे लाईट नसावी असं तर मला वाटतं. मग इथे ना मी सांबारची सगळी तयारी करून घेते आणि लाईट आली ना लगेच इडलीचं सगळं वाटून घ्यायचं आणि इडलीचं वाटून लगेच मी झटपट इडली करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की इडली मऊसूत होते का, तर होते. त्याची एक ट्रिक आहे. मी असं खूप वेळेस केलेलं आहे, कारण माझ्याबरोबर ना नेहमीच असं होतं की मी काहीतरी करायला गेले ना असंच होतं. आता इथे बघा पाणीही संपत आलेलं आहे, आता काय करणार मी, मला समजत नाही. बरं झालं एक हंडा सकाळीच भरून घेतला होता, त्यानंच आता सगळं डाळी वगैरे धुवून छान शिजवून घ्यावी लागणार आहे. तर आता इथे मी सांबार करण्यासाठी मिक्स वगैरे डाळी घेत असते, बटाटं, शेवग्याची शेंग वगैरे टाकत असते, जे जे आम्हाला आवडतं जशी तसं. तुम्ही असंच करता का, कमेंट करून नक्की सांगा. तर ना काय होतं माहिती आहे का, माझी झोपच पूर्ण होत नाही आणि खूप अशक्तपणा आल्यासारखं वाटत आहे. खुशू ना रात्रभर जागवते, 4:30 वाजता कशी तरी झोपते ती ना, मग 4:30 ते 6:30 कधी कधी 7 वाजतात मला उठायला आजकाल, कारण माझी झोपच पूर्ण होईना, कारण रात्रभर जागणं आणि मला दिवसभर पण झोप भेटत नाही, म्हणून मला आज खूप जास्त थकवा आला. आणि बल्बाची पण चार्जिंग संपत आली, काय करावं समजतच नाही. मग खुशूच्या बाबांनी आल्यावर वायर जोडलं, मला जसं वाटलं तसं झालं होतं. मग लगेच इथे मी वाटून घ्यायला सुरुवात केली. मी तांदूळ ना जास्त बारीक वाटत नाही, थोडंसं जसं रवा असतो ना तसं बारीक रवा तसं वाटून घेते. त्याने ना इडली खूप छान फुगली जाते याच्यासाठी. म्हणजे उडदाची डाळ आहे ना ती मी एकदम बारीक मऊसूत वाटून घेत असते आणि पोहे पण एकदम मऊसूत वाटून घेत असते. ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित अशा वाटून घेतल्या ना आपली इडली एकदम छान फुगते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता एकटं बाळ आणि वर्किंग जॉब आणि घरचं करायचं म्हणलं ना खूप जास्त हेच टेन्शन राहतं की आपल्याला झोपच मिळत नाही ना. आज तर मला खूप कसं तरी वाटत होतं, म्हणून म्हणलं चला झटपट काहीतरी बनवावं आणि आराम करावा. खुशूचे बाबा म्हणले की तू 2-3 तास छान झोप, तोपर्यंत मी खुशूला घेतो इडली वगैरे करून, स्वयंपाक जेवण करून. मग इथे ना मी इडली वगैरे वाटून घेतात. तुमच्या सगळ्यांची एक कमेंट आली होती की ॲमेझॉनमध्ये फॉर्म भरला तर ॲमेझॉनचं वर्क चांगलं आहे का? तर हो, चांगलं आहे, पण त्यांचं टाईम टू टाईम करावा लागतो आणि पेमेंट पण छान मिळते, पण त्यांचे शिफ्ट्स असतात आणि जसं फ्लेक्झिबल वर्क नाही आहे, टाईम टू टाईम म्हणजे लंचसाठी एवढाच टाईम असेल तर तेवढंच उठावं लागतं, फ्लेक्झिबल वर्क नाही. आणि खुशूच्या बाबांनी ते नारळ फोडला होता, बघा किती पसारा करून ठेवला आहे. तर काय करणार, एक तर थकवाही आला होता, पण काय करणार आता, जाऊ देत. खुशूचे बाबा म्हणले मी काढतो, पण म्हणलं जाऊ दे आता मीच काढते. मग इथे ना सगळं वाटून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी सोडा टाकला आणि सोडा टाकला ना म्हणजे एकाच दिशेने ना 5 मिनिट छान फेटून घ्यायचं आणि अशा पद्धतीने जर फेटलं ना तर इडली एकदम मऊसूत होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी ना म्हणजे खूप वेळेस असं केलेलं आहे, माझ्याबरोबर असं नेहमीच होतं, मोस्ट ऑफ होत नाही असं, पण सारखंच असं ना काही ना काही होतं. बरं, आता खूप जणांच्या काय कमेंट होत्या की आम्हाला ना मोबाईलवरून मराठीमध्ये जॉब हवा आहे. त्याच्या वॅकन्सी निघाल्या होत्या, त्याचा व्हिडिओही बनवला होता, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली होती. पण झालं असं की व्हिडिओ पब्लिश करायच्या अगोदर मी एकदा चेक करते लिंक ओपन करून, तर वॅकन्सी क्लोज म्हणून आल्या, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आला नाही. नाहीतर मी खूप जणांना कमेंटमध्ये उत्तर दिलं होतं की व्हिडिओ येणार आहे, मी बनवला पण होता. काय माहिती आहे का, मोबाईलमध्ये आणि आपल्या लँग्वेजमध्ये ना वॅकन्सी खूप जास्त कमी निघतात आणि मोबाईलवरच्या वॅकन्सी आहेत, पण हिंदी इंग्लिशमध्येच काम करावं लागणार आहे. आणि आता सध्या ना ॲमेझॉन, मीशो, फ्लिपकार्टमध्ये खूप साऱ्या जागा निघाल्या आहेत. जर तुम्हाला त्याच्या लिंक हव्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा. वर्क छान आहे, वर्कलोड थोडंसं जास्त असतं, पण पेमेंट वगैरे छान आहे. पण मोबाईलवर म्हणलात ना तर आपल्या लँग्वेजमध्ये 15 ते 20 दिवस थांबा, त्याच्याही वॅकन्सी निघतील. सध्या बंद झाल्या म्हणजे वॅकन्सी निघणार अशा नाहीत आणि माझ्या हातात नाही आहेत वॅकन्सी, पण जेव्हा वॅकन्सी निघतील तुमच्यासाठी मी शेअरच करणार आहे. आता ॲमेझॉनच्या, फ्लिपकार्टच्या आणि मीशोच्या आहे म्हणजे माझ्यापर्यंत आलेल्या आहेत, म्हणूनच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर तुम्हाला त्याच्या लिंक हव्या असतील तर प्लीज कमेंट करून सांगा, मी त्याच्या लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. पण मोबाईलवर मराठीमध्ये सध्या वॅकन्सी नाही आहेत, सॉरी. मग जेवण वगैरे केलं आणि मी आरामासाठी गेल्यावर बघा खुश हो. इथून जे तिचं खेळणं सुरू होतं 4:30 वाजेपर्यंत तिनं कितीही झोपवायचा प्रयत्न केला ना झोप होत नाही. दुपारी मस्त झोपते, दुपारी ना 4 ते 5 त्याच्यापेक्षा जास्त तास आहे ना झोप घेते. <laughs> चला इथे सेंड.